नमस्कार, मी Rahul Kulkarni, N D T व्हीमध्ये तुमचं स्वागत. माझ्या मागे ह्या ज्या गाड्या दिसतात ना, ह्या शकील मोमीन यांच्या मालकीच्या आहेत. चार आहेत छोट्याशा, ह्या बघा, आणि आठ अशा मोठ्या आहेत. आणि माझ्या रोजच्या प्रवासामध्ये आम्ही जेव्हा महाराष्ट्राला वेगवेगळ्या गोष्टी दाखवतोय तेव्हा अगदी छोट्यापासून ते मोठ्यापर्यंत अशा अनेक गोष्टी तुम्ही बघताय. चितळेंचा उद्योग बघताय, वारणा उद्योग बघताय, किर्लोस्करांचं बघताय, स्पेस एजन्सीचं बघताय. पण हे छोटे मोठे उद्योग ना, माझं तर मत असं आहे की शेती व्यवसायाला पूरक गोष्टी तुम्ही केल्या की तुमचं शेतीचं गणितसुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं जुळून येतं. आणि गरज ही शोधाची जननी आहे असं आपण म्हणतो. आपल्या सगळ्यांना, म्हणजे जे कोणी खवय्ये आहेत नॉनव्हेज खाणारे, तर त्यांना जर तुम्ही ब्रॉयलर कोंबडा आणि गावरान कोंबडा अशी चॉईस दिली तर त्यांची पहिली चॉईस ही गावरान कोंबडा असते. किती हॉटेलच्या आजूबाजूला चुलीवरचं गावरान कोंबड्याचं चिकन आम्ही तुम्हाला देतोय असे फलक लागतात. आणि मग त्याच शोधातनं हे जे गावरान कोंबडा साधारणतः पाच एक महिने लागतात ना त्याला पूर्ण तयार होऊन विक्रीला यायला, एवढा काळ कुणाकडे? बरं, आता वयोवृद्ध माणसांची संख्याही कमी झाली, फिरस्ते असतात त्या कोंबड्या, फिरतात, कुपाटातनं जातात, काडी कचरा गोळा करतात. आणि आता तसं गोळा करून व्यवसाय करा एवढी घरही छोटी राहिलेली नाहीत लोकांची. महाराष्ट्र बदलतोय, देश बदलतोय. मग अशा वेळेला जर गावरान कोंबड्या ह्या इन्क्युबेशन सेंटरमध्ये अंडी उबवून तयार केल्या आणि त्याच्या विक्रीचा व्यवसाय केला तर, अशी कल्पना दोन हजार पाचपासनं महाराष्ट्राच्या स्पेशली बीड नगर या भागामध्ये चांगलीच फोफावली आहे. पण अजूनही ती विदर्भामध्ये, पश्चिम महाराष्ट्राच्या उर्वरित भागामध्ये आणि मराठवाड्यामध्ये फारशी नाही आहे. तेव्हा मी आज तुम्हाला शकील मोमीन यांचं हे जे देशी कोंबड्याचं incubator सेंटर आणि कोंबड्याचा हा जो व्यवसाय आहे तो मी तुम्हाला दाखवणार आहे. शकील भाई नमस्कार.
नमस्ते. नमस्ते सर.
पूर्ण नाव सांगा तुम्ही शकील.
माझं नाव शकील नजीर मोमीन आहे.
हम्म.
माझा व्यवसाय हा गावरान कोंबड्या incubator आहेत माझ्याकडं आणि मला माझे मी त्यांचे पॅरेंट्स फॉर्म तयार केलेले असेल.
हम्म. पण ही कल्पना सुचली कशी शकील भाई तुम्हाला?
माझे वडील जे आहेत ते पहिल्यापासून गावरानचाच व्यवसाय करत होते आणि त्या माध्यमातूनच मी ते गावरानचं चालू केलं.
हम्म. हम्म. म्हणजे एकोणीसशे पासष्ट पासून तुमच्या वडिलाचं वडील आधी अंडे गोळा करायचे, गावागावात जाऊन.
आणि ते इन्क्यु हां एकोणीसशे हां अंडी गोळा करत होते, मुंबईला पाठवत होते गावागावातून आणि त्या माध्यमातून त्यांनी मला प्रेरणा दिली आणि त्यातूनच मी हा व्यवसाय सुरू केला.
हम्म. ओके, मग वडील आज आहेत आणि ते पासष्टला को अंडे गोळा करायचे ते.
हा वडील आहे. हां, पासष्ट ते सत्तरच्या पासष्ट ते सत्तरच्या दरम्यान त्यांनी तो व्यवसाय चालू केला.
हम्म.
पहिले ते साधारणतः ते एस टीने वगैरे माल वगैरे पाठवत होते आणि नंतर मग त्यांनी स्वतःची लॉरी वगैरे घेऊन त्यांनी तो व्यवसाय तो पुढं वाढवला.
हम्म. हम्म.
आणि आम्ही मग आम्ही जेव्हा आम्ही शिक्षणातनं दहावी पास झाल्यानंतर मग मी तो व्यवसाय हा इन्क्यु incubator वगैरे आणून मग त्यातून तो गावरान पहिल्यांदा हे करून नंतर मी स्वतःचं गावरानचं पॅरेंट्स फॉर्म तयार केले आणि त्यातून incubator करून त्यातून मी आता शेतकऱ्याला पिल्लं पोहोचवतो.
हम्म. हम्म. आता incubator सेंटरच्या बरोबरच तुमचे जे मदर बर्ड आहेत, तुम्ही म्हणालात की एक पंधरा हजार तुमच्याकडे आहेत, त्यातले बारा टक्के हे कोंबडे आहेत आणि उर्वरित मादे आहेत.
हां. अच्छा. ओके. हां. कोंबडे आहेत, बरोबर. मादे आहेत, बरोबर आहे.
तर हे मदर बर्ड तयार करायला किती वर्ष लागली?
मदर बर्ड तयार करायला साधारणतः माझे दोन ते अडीच वर्ष गेली.
हं.
साधारणतः सिलेक्शन करून मी ते साधारणतः सगळे पक्षी गावरांमधलेच एकत्रित करून ते मग त्याचे ते पक्षी वॅक्सिनेशन वगैरे करून तयार केले.
हं. अच्छा, ह्याला पण वॅक्सिनेशन करायला लागतं?
हां, ह्याला पण वॅक्सिनेशन असते. जसे त्याचे रोग आहेत त्याचे ते वॅक्सिनेशन असतात, त्याप्रमाणे त्याला ते वॅक्सिनेशन करतात आणि मी केलं तर चांगलं असतं, जेणेकरून तो मदर बर्डचा म्हणजे पॅरेंट्स फार्म हा चांगला करतात, पिल्लात कुठलं इन्फेक्शन येत नाही.
हं. हं. राईट. आता लोकांना प्रश्न असा पडेल, जसं मी म्हणालो की पाच महिने लागतात साधारणतः फिरस्ती कोंबड्याला तयार व्हायला, तर हे तुमचं incubator सेंटरमध्ये जे देशी तयार होतात त्यांना किती काळ लागतो आणि त्याचं वजन किती तयार होतं?
होय. हां. साधारणतः हां साधारणतः ते पंच्याहत्तर दिवसात चौदाशे ग्रॅम ऑन ॲव्हरेज होतं. म्हणजे प कोंबडा पंधराशे ते सोळाशे ग्रॅम होतो आणि फिमेल ही बाराशे ग्रॅम तयार होते.
पंच्याहत्तर दिवसात.
हां, पंच्याहत्तर दिवसात साधारणतः. हां, हे पंच्याहत्तर दिवसात तयार होतं.
बरं, म्हणजे पाच महिन्याच्या तुलनेत ते पंच्याहत्तर दिवसात होते, साधारणपणे सव्वा दोन महिन्याच्या कालावधी.
हां, साधारणतः एक पावणे तीन महिन्याच्या काळामध्ये तयार होतं.
राईट. आणि देशी कोंबड्याला फिरस्ती कोंबड्याला मिळणारा दर, हा दर आणि ब्रॉयलरचा दर ह्याच्यात काय फरक आहे?
हां. हं. हां, ब्रॉयलरचा दर हा त्या तुलनेत कमी असतो आणि गावरानचा हे दर पहिल्यापासून मागणी चांगली असल्यामुळे गावरानला दरही चांगला असतो.
हं. हं.
आपल्याकडची लोकं गा गावरानला जास्त पसंती करतात आणि तो गावरानचा त्याच्यामुळे दर तो ह्याच्या दोन्ही पक्षापेक्षा त्याला चांगला असतो.
किती चांगला असतो म्हणजे ब्रॉयलर किती
साधारणतः ब्रॉयलरमध्ये साधारणतः आता शंभर रुपये के जी जे साधारणतः चालत असेल तर हे साधारणतः एकशे साठ दोनशे रुपये किलोपर्यंत शेतकऱ्याला त्याचा दर मिळून जातो.
आणि फिरस्ती
फिरस्ती हा जो आहे तो तीनशे ते साडेतीनशे रुपये किलोपर्यंत, चारशे रुपये किलोपर्यंत तो जातो.
त्याची डिमांड आहेच अजून.
त्याची डिमांड आहे, पण ह्या मालाची जास्त डिमांड आहे.
हं. आता खवय्ये जे आहेत ना त्यांना असा प्रश्न पडेल की फिरस्तीची चव आणि ह्याची चव ह्याच्यात काय फरक आहे?
हां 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 हां. नाही, फिरस्तींना प्रश्न पडेल, पण चव ह्याची हा जो आहे तो पूर्ण च हां चांगल्या पद्धतीने वाढवलेला असल्यामुळं त्याची चव ही चांगलीच राहणार आहे.
चला तुमच्या incubator सेंटरमध्ये पण जा. हं.
म्हणजे त्याला योग्य ते खाद्य, योग्य हे पाणी व्यवस्था व्यवस्थापन चांगलं केल्यामुळं त्याची वाढ ही चांगल्या पद्धतीने चांगली होते.
हं. राईट. आता प्रश्न तुम्ही खाद्याचा केलाय म्हणून ब्रॉयलरला लागणारं खाद्य आपण त्यांचं incubator सेंटर बघतोय.
हां हां हां. ब्रॉयलरला लागणारं खाद्य जे आहे त्याला प्रोटीन लेवल जास्त लागते, कारण त्याचं फीड हे थोडंसं महाग पडतं आणि गावरानचं फीड हे ते त्या त्या तुलनेत कमी प्रति म्हणजे कमी त्याचा खर्च येतो.
हं. हं. आपण incubator सेंटरला चाललोय ना?
हो, येस, incubator सेंटरला चाललो आहे.
हां. नाही, आता एक पंच्याहत्तर दिवसामध्ये हा जो कोंबडा तयार होतो आपला किंवा कोंबडी तयार होते देशी, त्याला लागणारं खाद्य आणि तेवढं खाद्य खाल्ल्यानंतर त्याचं तयार होणारं वजन किती फरक, काय फरक आहे नेमकं, किती खाद्य लागतं?
हां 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 हां. बरं. हां, त्याला साधारणतः एक तीन किलो दोन किलो आठशे ग्रॅममध्ये एक के जी गावरान होत आहे.
हां, दोन किलो आठशे ग्राम काय?
दोन किलो आठशे ग्रॅम फीडमध्ये,
हां, फीड म्हणजे खाद्य.
हां, खाद्यामध्ये एक किलो ऑन ॲव्हरेज तयार होतं.
हे केवळ शेतकरी आणि व्यावसायिकांना मार्गदर्शन मिळावं आणि त्यातनं तुम्ही काहीतरी नवीन गोष्ट समजून घ्यावी म्हणून आहे. आता हे बघा, हे आहे incubator सेंटर. याच्यामध्ये तुम्हाला अंडी दिसत आहेत. जरा थोडी ही वर्क लाईट लावताय.
हो हो.
हां शकील भाई, सांगा बरं हे काय आहे नेमकं आता?
साधारणतः हे शटर आहेत.
थोडं पुढं सरका. हां.
ह्या शटरमध्ये अठरा दिवस अंडी राहतात.
हम्म.
अठरा दिवस प्रत्येक एक एक तासाला त्याची टर्निंग होते आणि अठरा दिवस ह्यात राहून तीन दिवसांनी एकवीस अठराव्या दिवशी हॅचरमध्ये घेतले जातात आणि तिथं त्याची पिल्लं निघतात.
हम्म. हम्म. आणि ह्याला टेम्परेचर किती मेंटेन करायचं आहे?
न नव्याण्णव पॉईंट नऊ फॅरनाईटमध्ये टेम्परेचर असते आणि ह्युमिडिटी एटी फाय असते.
हम्म. ओके, हे टेम्परेचर मेंटेन करत अठरा दिवस तुम्हाला हे ठेवायचं आहे, बरोबर?
ठेवायचं नाही. ओके.
हे incubator किती आहे तुमच्याकडे शकील भाई?
incubator आता चार डबल शटर आहेत आणि दोन हॅचर आहेत.
बरं, डबल शटर आणि हॅचर म्हणजे काय?
हां, हे शटर असतात ज्यात अंडी सेट केली जातात ते सेटर असतात आणि ज्यात अंडी उभवतात ते हॅचर असते.
हां, राईट. आता आपण ती जी प्रोसेस आहे जी शकील भाईंनी सांगितली ती आपण जरा काय म्हणतो त्याला आपण ते टर्निंगवाली एक एक प्रक्रिया बघू.
मध्ये घ्या टर्निंग टर्निंग ओके, टर्निंग करा.
हां, हे बघा, आता ह्याची कॅपिटल इन्व्हेस्टमेंट जी आहे शकील भाई ह्या incubatorची, ही साधारणपणे किती आहे जेव्हा तुम्ही केली होती?
साधारणतः अडीच लाखाला डबल शटर होतं.
राईट. आता ही झाली शटरिंगची प्रोसेस, बरोबर?
हां हां, शटर शटरिंग म्हणजे जिथं अंडी सेट केले जातात त्याला शटर म्हणलं जातं.
शटरिंगच ना, म्हणजे काय? हो, पहिला आपण रोल आउट का करतो असं खालीवरी?
खालीवर, कारण ते अंडा एम्ब्रियो त्यातला जो जीव तयार होतो तो चिटकू नये आणि त्याची वाढ चांगली हवी, त्यासाठी ते टर्निंग ॲटोमॅटिकली होत असते त्याचं एका तासाला प्रत्येक तासाला
हां, ओके. दर तासाला तो तुम्हाला हे टर्न करायचं आहे.
टर्निंग होत असते.
आता हे जे incubator आहे एक एका incubatorमध्ये साधारणपणे किती कॅपॅसिटी असते?
हां, एका incubatorमध्ये साधारणतः त्याची कॅपॅसिटी साधारणतः वन एटी एकशे ऐंशी ट्रे साधारणतः अठरा हजार अंडी साधारणतः लागतात त्याची.
एका incubatorमध्ये अठरा हजार अंडी बसतात आणि ह्याची कॅपिटल इन्व्हेस्टमेंट साधारणपणे तुमच्यामध्ये तीन साडेतीन लाखाची आहे.
अठरा हजार अंडे लागतात. हां हां, तीन साडेतीन लाख होते सर. इकडे घ्या, इथं साधारणतः घ्या, हे फुल आहे, इथलं घ्या.
हो, घेऊया. हे फुल असलेलं ते दाखवत आहेत मला.
हां हां,
शकील भाई, तुम्ही ही जी इन्व्हेस्टमेंट केली किती वर्षापूर्वी केलेली इन्व्हेस्टमेंट आहे ही?
इथलं करा.
हे बघा, हे अठरा
हे दोन हजार पाचपासून केलेले आहे, दोन हजार पाचपासून केलेले आहे सर.
दोन हजार पाचपासून सुरू आहे.
हां, दोन हजार पाचपासून मी व्यवसाय साधारणतः स्टार्ट केला.
राईट. आता हे incubatorमध्ये शटरिंग हे प्रोसेस सुरू झाले, म्हणजे अंडी खाली येत आहेत आणि खाली येऊन ती त्यांचं शकील भाईंनी सांगितल्याप्रमाणे तो आतमध्ये तयार होणारा जो जीव आहे तो जीव व्यवस्थित एकमेकांना चिटकू नये वगैरे, त्यासाठी पलीकडच्या बाजूला मला वाटतं एक्झॉस्ट फॅन आहे का तो?
हां, पाठीमागं फॅन असतो आणि आतमध्ये ह्युमिडिटी तयार होत असते, मग एटी फाय ह्युमिडिटी त्याला राहत असते आणि साधारणतः टेम्परेचर ते फॅरेनाईटमध्ये नव्याण्णव पा नव्याण्णव पॉईंट नऊपर्यंत फॅरनाईटमध्ये टेम्परेचर राहतं.
हां. शकील भाई, तुमचं शिक्षण किती?
दहावी पास आहे मी.
दहावी पास. आणि तरी तुम्ही एवढं सगळं शिकलात, हे तुमचं उपजत हे पुन्हा तेच आहे की पारंपरिक शिक्षणाची गरज आहे का, तर निश्चित आहे, पण त्यासोबत हे अनुभव आणि ह्या सगळ्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत.
हां, या ना सर. ह्याच्यात
तर आता इथे प्रत्यक्षामध्ये पक्षी तयार होण्याची प्रक्रिया घडलेली आहे. आता शकील भाई, तिकडून इथं आपण आणलं, इथे काय झालं आता नेमकं?
इथं साधारणतः हॅच हॅचर म्हणतात त्याला.
हां, हे हॅचर आहे.
हॅचरमध्ये अंडी इथं उबवली जातात.
हां,
अंडी इथं उबवली जातात. इथं अंडी फुटून पिल्लं बाहेर येतात.
काही पिल्लं तयार पण झाली तुमची.
हां हां काही पिल्लं तयार झालेली आहेत.
हे बघा,
उद्यापर्यंत साधारणतः हे पक्षी तयार होतात.
हे पिल्लू तयार झालेलं आहे. हे थोडासा आवाज पण आहे का पिल्लाचा?
तो वर पिल्लू निघतोय बघा सर.
हे इथं अंड फुटलेलं आहे ह्याच्यात. ही नॉर्मली अंगाखाली कोंबडी जेव्हा पिल्लं घेते, अंडी घेते, त्याच्यासाठीचा लागणारा काळ आणि ह्याच्यातनं लागणारा काळ सारखाच आहे, एकवीस दिवसाचा.
सेम तेवढाच आहे, एक एकवीस दिवसाचाच आहे सर.
फक्त त्याला जी काही शरीर शरीराची उष्णता लागते तीच उष्णता ह्या incubator सेंटरमध्ये मिळते आणि मास पद्धतीनं तुम्ही त्याचं प्रोडक्शन करू शकता. बरोबर शकील भाई?
हा सर.
आता हे तयार झालेले काही पक्षी पण इथे आहेत, हे शकील भाई दाखवतीलच आपल्याला.
तर
तर आपल्या ह्या घ्या ना,
ह्याच्यामध्ये सर बस.
हे आपले तयार झालेले पक्षी आहेत.
हो सर.
वा, असे महिन्याकाठी किती पक्षी तयार होतात आपले?
साधारणतः एक लाख पक्षी तयार होतात महिन्याकडे.
एक लाख.
हां
राईट. आणि हे वेगवेगळ्या रंगाचे खालीच ठेवून द्या.
हां हां मल्टी कलर असतात सर ह्यात. मल्टी कलरमध्ये असे सगळे निघत असतात ते.
हे आपण किती दिवस इथे ठेवायचं आहे?
साधारणतः हे एकवीस दिवशी झाल्यानंतर निघाल्यानंतर फॉर्मला त्याच सम सेम डेज त्या दिवशी जातात ते.
बरं. आता तुमचं एक दुसरं मॉडेल आहे, ते मॉडेल आहे तुम्ही शेतकऱ्याकडनं पण हा माल विक्रीला हे करता, ते काय मॉडेल आहे तुमचं?
हां, शेतकरी साधारणतः शेतकऱ्यांनी तीन महिने तो माल एक पंच्याहत्तर दिवस संगोपना केल्यानंतर तो आम्ही त्याचा ट्रेडिंगच्या माध्यमातून आम्ही त्याचं ट्रेडिंगही करतो आणि ट्रेडिंग करून ट्रेडिंग करून त्यांना त्यांचे ते पेमेंट वगैरे आम्ही सगळं क्लिअर करतो आणि त्यांना परत आम्ही पिल्लंही देतो.
हां हां बरं, म्हणजे आपण त्यांना पिल्लही देतो आणि ट्रेनिंग पण.
हां, ट्रेडिंगही करतो.
आता हाच व्यवसाय महाराष्ट्राच्या इतर ठिकाणच्या लोकांना जर करायचा असेल तर त्यांनी काय करायला पाहिजे?
साधारणतः त्यांनी सेट जे आहेत ते आधुनिक पद्धतीचे जे आता सेट साधारणतः जे हे असेल जे आपण पंचवीस बाय शंभरचे किंवा ज्या ज्याप्रमाणे जसे त्यांना सांगितल्याप्रमाणे त्यांनी शेड तयार करावेत आणि तो व्यवसाय चा करावा चालू.
हम्म. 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 याच्यामध्ये स्कोप किती आहे शकील भाई?
स्कोप चांगला आहे सर, मार्केटिंग ह्याचं चांगलं आहे.
हम्म.
साधारणतः किलोला पस्तीस चाळीस रुपये किलोला मार्जिन त्यात किलोला राहते, चाळीस रुपये किलो मार्जिन राहते.
पस्तीस ते चाळीस रुपये. आणि ब्रॉयलरमध्ये आणि ह्याची तुलना केली तर दोन्हीत काय व्यवसायाच्या दृष्टीने काय फरक जाणवतो?
हां, ब्रॉयलर हा साधारणतः चाळीस दिवसात साधारणतः पक्षी तो तयार होतो, पण त्याला मार्जिन बी थोडंसं कमी राहते.
हां.
आणि गावरानमध्ये पक्ष्यांना जास्त दिवस लागतात, पंच्याहत्तर दिवस लागतात, पण त्याचं मार्जिनही जास्त आहे.
खाली तुमचं अंड्याचं एक हे आहे, तो सेगमेंट आहे, तो पण बघू आपण.
होय,
काय हे?
हे स्टोर रूम आहे जिथून फार्मवरून अंडी येतात आणि ते स्टोरेजला इथं ए सी ह्याच्यामध्ये लावले जातात.
राईट. इथं टेम्परेचर मेंटेन करायचं आहे तुम्हाला.
इथं टेम्परेचर साधारणतः मेंटेन केलेलं असतं आणि त्यात ह्याच्यामध्ये ते अंडी सर्व स्टोअर केलेले असतात.
आता आपला मुख्य व्यवसाय आहे तो पक्षी विक्रीचा.
पक्षी विक्रीचा आहे आणि पक्षी उचलणे आणि पक्षी देणे, चिक्स देणे असा तो व्यवसाय आहे.
बरं. आता साधारणपणे ब्रॉयलरची अंडी आणि ही अंडी ह्याच्या दरात काय फरक आहे?
ब्रॉयलरची अंडी हे थोडीशी ह्याच्यापेक्षा कॉस्टली असतात आणि गावरानची अंडी त्यापेक्षा थोडेसे रेट त्याचा कमी असतो.
हे इंटरेस्टिंग आहे. म्हणजे नॉर्मल कोर्समध्ये लोकांना कोंबडी मात्र ही हवी आहे, बरोबर ना, आणि अंडी मात्र ब्रॉयलरची हवी आहेत.
हां, बरं, हां, अगदी अगदी बरं.
असं का होतं?
ब्रॉयलरची म्हणजे नाही नाही तसं नसतं. ब्रॉयलर हा काय आता लोकांचा जास्त म्हणजे आवडीचा असा विषय झालेला आहे की तो स्टार्टरला वगैरे वापरलेला जातो आणि आपण घरगुती वापरासाठी जो आहे तो गावरान आपण लोक जास्त म्हणजे हे लाईक करतात. जसं बकऱ्याचं मटण वगैरे लाईक करतात तसं गावरानचंही कोंबडीचा कोंबडीला लाईक करतात लोक. आणि हॉटेलमध्ये स्टार्टरमध्ये ह्याच्यामध्ये ब्रॉयलर जास्त चालतं, जास्त डिमांड आहे.
ब्रॉयलरची जास्त डिमांड. ओके. तर शकील भाई, हा आपला मदर हे का?
हा मदर प्लांट आहे, पॅरेंट्स आपण बोलतो त्याला.
हां.
मेल आणि फिमेल, फिमेल मेल बारा टक्के आहेत, बाकीचे फिमेल आहेत. ह्या पद्धतीतनं हे जे इथून अंडी हॅचरीला जातात, incubator ला जातात आणि इथून अंडी उबवून मग नंतर फार्मला जातात.
होय, पुढं चला तर. पण हे किती दिवस राहतात हे जे मेल, म्हणजे तुमचं मदर जे आहे ते किती दिवस राहतात?
हां, बहात्तर आठवडे साधारणतः आम्ही ठेवतो.
बहात्तर आठवडे.
हां, सेवन्टी टूच आठवडे ठेवतो.
त्याच्यानंतर
त्याच्यानंतर त्याची विक्री करतो आम्ही आणि नवीन टाकतो, नवीन पॅरेंट टाकतो.
तर ती नवीन तयार करण्याची पद्धती काय मग?
नवीन पॅरेंट हे सिलेक्शनमधूनच केलेलं असतं ते. आमचं मदर प्लांटमधूनच ते ठराविक पक्षी बाजूला ठेवून त्याच्यापासून अंडी घेऊन त्याची पिल्लं आम्ही तयार करून नंतर त्या अंड्यासाठी त्याचा उपयोग करतो आम्ही.
माझा एक समज होता की कोंबडे सकाळी आरवतात, असं काय?
नाही नाही नाही, दिवस कधी आर होत असतात ते, असं काही नसतं.
हा जो रंग किंवा हा जो तुरा आहे, त्या तुऱ्याबद्दल ग्राहकाचं काय म्हणणं असतं साधारणपणे?
हां,
असं काही नाही?
नाही, गावरानमध्ये जो आहे ना तुरा आणि त्याचं जे मल्टी कलर तो ग्राहकला आवडीचा म्हणजे आवडतो तो, आणि त्या हिशोबानेच ते तयार केलेले आहेत आपण.
हा, जर कोणता स्पेशली कोणत्या कलरला जास्त डिमांड असतो?
लाल कलरला जास्त डिमांड आहे सर. रेड कलरमध्ये जो आपण बोलतो तर रेड कलरला जास्त डिमांड आहे.
हा, हे जे पावसासारखं तुम्हाला दिसतंय ना, हे बघा.
हा, ते उष्णता जास्त असल्यामुळं बाहेरून जो गरम हवा येते ते थंड करण्यासाठी आपण ते फॉगर लावलेले आहेत.
काय काय केलंय आपण?
फॉगर लावलेले आहेत आणि फॅन केलेला आहे. उष्णता बाहेरून उष्णता बाहेरची कमी करण्यासाठी आपण जे गरम हवा जी बाहेर निघते ते थंड होण्यासाठी आपण आत फॉग लावलेले आहे.
राईट. आणि त्यामुळे टेम्परेचर किती मेंटेन करतो आपण?
टेम्परेचर साधारणतः जर बाहेर बेचाळीस असेल तर आत पस्तीसच्या आसपास टेम्परेचर राहत आहे.
हा, जाणवत आहे.
तर पाच ते पाच डिग्रीच्या आसपास कमी होतं.
मोठे फॅन लावलेत त्यांनी इथे, हे फॅन लावले. पण हा आवाज सुद्धा छोट्याशा कोंबड्याचा किती मोठा असू शकतो बघा. आणि भांडतायत ते एकमेकाशी.
हा नाही, गावरान हे भांडखोरच असतात थोडे.
महत्वाचं आहे, नीट लक्षात घ्या. हे सगळं तुम्ही का बघताय तर तुम्हाला यातनं काही नवीन कल्पना सुचाव्यात. देशी कोंबड्याचं हे incubator centre, mother plant centre आणि प्रत्यक्ष चिकन विक्रीचं हे सेंटर. थांबवा इथे, कारण एकतर मला पण वेळेची क- थोडी कमतरता आहे, वेगळ्याच एका गोष्टीत नेहमीसारखं आपण गुंतलेलो आहोत. पण शकीलभाईंना मी एका ठिकाणी मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरती भेटलो होतो, तिथे त्यांनी मला सांगितलं होतं की असा असा व्यवसाय आहे. तसं एक माजी सैनिकाचा आम्ही यापूर्वीच तुम्हाला माजी सैनिकांना उभारलेलं देशी कोंबड्याचं व्यवसायाचं मॉडेल दाखवलेलं होतं. शकीलभाई ह्यांच्या ह्या व्यवसायाचं हे काही प्रमोशन नाही आहे, कारण मीही त्यांना पहिल्यांदाच भेटलो आहे आणि ते दोन हजार पाचपासून हा व्यवसाय करतात. फक्त ते तुम्हाला कळायला हवं म्हणून, आणि तरीही अनेक प्रश्नांची उत्तरं तुम्हाला मिळालेली नाही. शकीलभाई, तुमचा नंबर सांगा.
Nine eight nine zero three six eight two double six.
Correct. हा नंबर तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे की का घेतलेला आहे, तर तुम्ही त्यांना प्रश्न विचारावेत, तुमच्या प्रश्नाची उत्तरं त्यांच्याकडनं घ्यावीत आणि त्यातनं तुम्हाला हा व्यवसाय करण्याच्या दृष्टीने काही संधी वाटत असेल तर ती संधी तुम्ही साधावी. बऱ्याच वेळेला असं होतं की एकदा ही आमच्याकडे स्टोरी आली की मग हजारोच्या संख्येनं लोक फोन करतात. बऱ्याच वेळेला समोरचा मनुष्य फोन घेऊ शकत नाही. ह्या केसमध्ये तुम्ही त्यांना मेसेजेस करा, he will answer you. थांबूया आपण इथे. कॅमेरामन निकेतन माने, मी Rahul Kulkarni, N D T V Marathi. आपल्या गावाचं नाव आहे शकील भाई?
Phaltan, Proper Phaltan, Jadhavwadi Phaltan.
Phaltan proper? Right, थांबूया. Thank you.